यानंतर बघूयात पुढली महत्त्वाची बातमी. साताऱ्यातील डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणात महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलेलं विधान त्यांना चांगलंच महागात पडण्याची शक्यता आहे. विरोधकांनी आधीच चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे, मात्र आता पीडितेच्या वडिलांनी अजित पवारांशी बोलताना चाकणकरांच्या वक्तव्यासंदर्भात नाराजी व्यक्त केली आहे आणि त्यावर अजित पवारांनी आपण या मताशी सहमत नसल्याचं म्हणत संताप व्यक्त केला. त्यामुळे चाकणकरांचं पद धोक्यात आल्याची चर्चा राज्यात सुरू झाली आहे. बघूया.
साताऱ्यातील डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणात दररोज नवनवी माहिती समोर येताना दिसतीये. मात्र या प्रकरणात पत्रकार परिषद घेत केलेल्या काही वक्तव्यांमुळे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर अडचणीत आल्या. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पीडित कुटुंबासोबत फोनवरनं चर्चा करत त्यांचं सांत्वन केलं. यावेळी पीडितेच्या वडिलांनी चाकणकरांनी केलेल्या काही वक्तव्यांबाबत नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी आपणही चाकणकरांच्या वक्तव्याशी सहमत नसल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. तर याबाबत चाकणकरांना जाब विचारणार असल्याचं अजित पवारांनी सांगितलं. त्यामुळं रुपाली चाकणकरांचं अध्यक्षपद धोक्यात आल्याची चर्चा सुरू झाली आहे.
अं, महिला आयोगाच्या ताईंनी बोललेलं सर आम्हाला काही पटलं नाही. अध्यक्ष.
नाही नाही, ते त्या मताशी आम्ही कोणी सहमतच नाहीये. मी कधीच तुम्हाला तसं म्हणलं नाही. यवतमाळ जिल्ह्यात आलेलो आहे, परंतु ते मी पण ते पेपरला वाचलं, ते मलाही पटलेलं नाहीये. मी त्या संदर्भामध्ये मी पण माझ्या पद्धतीनं बघितलं काय तुम्ही काय असं बोलला तिथं विचारणार आहे.
ज्यांनी महिलांच्या न्यायासाठी आवाज उठवावा त्या महिला आयोगाच्या अध्यक्षा पीडितेलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतायत का, असा सवाल विरोधकांनी केला होता. आता तर अजित पवारांनीच नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे चाकणकर गोत्यात आल्यात.
प्रशांत बनकर यांच्या घरी डॉक्टर ह्या दिवाळी साजरी करण्यासाठी, लक्ष्मीपूजन करण्यासाठी होत्या. फोटो काढण्यावरून फोटो नीट आले नाहीत यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादाचं रूपांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये भांडण आणि त्याच्यामुळे त्यांनी त्या घरातून निघून तिथल्या एका मंदिराच्या ठिकाणी गेले. त्यांचे वडील प्रशांत बनकर यांचे त्यांना समजून सांगण्यासाठी की सण हे संध्याकाळच्या वेळेस इथं थांबू नका असं करून त्यांना परत एकदा घरी आणलं. पण त्याच्यानंतर त्या लॉजवरती राहायला गेल्या आणि त्यांच्यामधलं जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहेत. प्रशांत बनकर याचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करेन अशा स्वरूपाचा सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून वगैरे रिप्लाय केलेला आहे.
महिला डॉक्टरच्या मृत्यू प्रकरणावरनं सुषमा अंधारेंनी रुपाली चाकणकरांना लक्ष्य केलं. चाकणकरांच्या राजीनाम्यासाठी बीडमध्ये आंदोलन सुरू आहे. चाकणकरांनी डॉक्टर महिलेचा अपमान केला असा आरोप आंदोलकांचा आहे, असा दावा अंधारेंनी केलाय.
बीडमध्ये सगळ्यात उंच टॉवरवर काही मुलं अत्यंत जीवघेण्या स्थितीमध्ये आहेत. ती सकाळी दहा पासून आहेत, जिकडे की सहजासहजी माणसांना पोचता येणार नाही. आणि अशा टॉवरला उभे राहून त्यांची मागणी काय आहे, तर ते म्हणताहेत की आम्हाला चाकणकरांचा राजीनामा हवाय, कारण आमच्या बीडच्या बहीण लेकीवर त्यांनी ज्या पद्धतीने गलिच्छ आरोप केलेले आहेत.
महिलांच्या न्याय हक्कांसाठी महिला आयोगानं भूमिका घेणं हे आयोगाचं कर्तव्य आहे. मात्र चाकणकरांच्या भूमिका अनेकदा वादात सापडल्या. वैष्णवी हगवणे प्रकरणातही चाकणकरांनी वैष्णवीच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याचा विरोधकांचा आरोप होता. आता तर थेट पीडित डॉक्टर महिलेला चाकणकरांनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केल्यानं संतापाची लाट उसळली आहे. तर आता पक्षाचे प्रमुख अजित पवारांनीच नाराजी व्यक्त केल्यामुळं चाकणकरांचं पद धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जातीये. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.
या आधीच्याही अनेक प्रकरणांमध्ये रुपाली चाकणकर यांनी घेतलेल्या भूमिका वादात सापडल्या, त्याच्यावर विरोधकांनी टीका केल्याचं पाहायला मिळतंय. मात्र यावेळेला चक्क पीडितेलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केल्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. थेट त्यांच्या पक्षाचे प्रमुखच नाराज झालेत, संताप व्यक्त करतात आणि त्यामुळे कुठेतरी रुपाली चाकणकर यांचं पद धोक्यात आल्याची चर्चा सुरू झाली आहे.